पेण येथील आगरी समाज हॉलमध्ये शिवसेना नेते अनंत गीते यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनंत गीते यांनी शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लागा, आमदारकीच्या निवडणुकीत अपेक्षा जरूर ठेवा, मात्र ती पूर्ण करण्यासाठी कारस्थान मात्र करू नका, नाहीतर शिवसेनेला आव्हान देणाऱ्याला अनंत गीते खपवून घेणार नाही, असा इशारा गीते यांनी दिला. यावेळी अनंत गीते यांच्या हस्ते खारेपाट वाशी ग्रामस्थांचे पाण्यासाठी सुरू असलेले आंदोलन यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न करणारे शिवसेनेचे जीवन पाटील यांचा शाल घालून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर शिवसेना नेते अनंत गीते समवेत जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, शिवसेनेचे किशोरभाई जैन, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जगदीश ठाकूर, समीर म्हात्रे आदी उपस्थित होते. vista news मराठीसाठी पेण प्रतिनिधी प्रशांत पोद्दार.
शिवसैनिक आहे, जो कार्यकर्ता आहे, जो निष्ठेनं प्रामाणिकपणे पक्षाचं काम करत असेल, त्या प्रामाणिक कार्यकर्त्यानं एखादी अपेक्षा केली तर त्यामध्ये चूक काही नाही. अपेक्षा जरूर करा, पण ती अपेक्षा पूर्ण करण्याकरता कारस्थानं करू नका, अजिबात नको, अजिबात नको. कारण आपला पक्ष हा आदेशावर चालणारा पक्ष आहे. एकदा निर्णय घेतला की तो अंतिम निर्णय असतो. उमेदवार जाहीर केला की अंतिम निर्णय असतो. मागच्या वेळेला उमेदवार जाहीर झाला होता, नक्की होता, जाहीर झालेला नक्की असलेल्या उमेदवाराला कापून किशोर जैनला उमेदवारी दिली आहे. आता ती चर्चा नको आहे मला, पण उमेदवार नक्की होता, त्याला विचारा. रात्री दोन वाजता याची उमेदवारी मी केलेली आहे, रात्री दोन वाजता. तोपर्यंत दुसरा उमेदवार ठरला होता, पण मला त्या उमेदवाराला माझा विरोध नव्हता. त्या उमेदवारापेक्षा त्या उमेदवाराच्या एकंदर वागणुकीला, त्याच्या एकंदर धोरणांना, त्याच्या कार्यपद्धतीला माझा विरोध होता. कारण संघटनेला आव्हान देणारा कुणीही अनंत गीते खपवून घेणार नाही. अनुकूल वातावरण आहे या जिल्ह्यामध्ये. आपणच फक्त बाहेर पडायची आवश्यकता आहे, आपणच सक्रिय होण्याची आवश्यकता आहे. आणि जर आपण सक्रिय झालो तर आपली ताकद निश्चितपणानं या रायगड जिल्ह्यामध्ये आपण उभी करणार आहोत. मला शब्द दिलाय तो शब्द खरा करायचा आहे आणि मी त्याकरता काहीही करायला तयार आहे. मी जो शब्द दिलाय पक्ष पक्षप्रमुखांना तो मला खरा करायचा आणि त्याकरता मी काही करायला तयार आहे. तुम्ही केव्हाही बोलवा, माझी यायची तयारी, तुम्ही नाही बोलवलं तरी यायची तयारी आहे, पण नंतर तुम्हाला माझ्या मागे धावायला लागेल. आणि म्हणून सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आता काही महिने उरलेत, ठीक आहे, चार वर्ष पाच वर्ष व्हायची ते गेले, आता शेवटचे पाच सहा महिने उरलेले आहेत. या पाच सहा महिन्यामध्ये जे आपल्याला संघटनात्मक काम करायचं आहे ते प्रामाणिकपणे आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये बिलकुल कुचराई करू नका, अजिबात कुचराई करू नका. तुमच्या निष्ठेबद्दल काही शंका नाहीये, कोणाच्याही निष्ठेबद्दल काही शंका नाहीये, पण नुसती निष्ठा असूनही चालत नाही ना. वाटतंय ना की पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं, वाटतंय की नाही? मग आपण घरी बसून होतील?
आपण निष्क्रिय होऊन होतील का? कार्यकर्ता पदाधिकारी निष्क्रिय होऊन होतील का? फक्त वाटणारे होतील का? मला वाटते म्हणून होतील? मला वाटते म्हणून नाही होणार. या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये एकशे पंचेचाळीस आमदार जेव्हा आपले निवडून येतील तेव्हाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होतील. मग हे कोण बनवणार, कसे होणार? हा मेळावा त्याच्याकरता आहे. ही पदं शोभेची आहेत, मानाची आहेत, सन्मानाची आहेत, पण जेवढी शोभेची आहेत, जेवढी मानाची आहेत, जेवढी सन्मानाची आहेत, त्याच्यापेक्षा अधिक जबाबदारीची आहे. ही जबाबदारीची पदं आहेत. आम्हाला जबाबदारी नको आहे, आम्हाला फक्त सन्मान हवा आहे. आम्ही सन्मानाकरता भांडतो, जबाबदारी करता स्पर्धा नाहीये. स्पर्धा ही व्हायला पाहिजे की पेणचा तालुका प्रमुख हा सुधागडच्या तालुका प्रमुखपेक्षा उत्तम काम करतोय, सुधागडचा तालुका प्रमुख हा रोह्याच्या तालुका प्रमुखापेक्षा उत्तम काम करतोय. ही स्पर्धा हवी आहे. करायची काही स्पर्धा? ही स्पर्धा हवी आहे. ही स्पर्धा तालुक्या तालुक्यात लागली पाहिजे. एका तालुक्यापेक्षा दुसरा तालुका उत्तम काम करतोय, उत्तम संघटनेची बांधणी करतोय. ही स्पर्धा आपल्यामध्ये होणं गरजेचं आहे. आणि ज्या दिवशी ही स्पर्धा सुरू होईल, आपल्याला इथे थांबवणारा कोण नाहीये, आपल्याला रोखणारा इथे कोण नाहीये. या रायगडमध्ये आज कोणी आपल्याला रोखणारा नाहीये, कुणाच्यामध्ये हे धाडस नाहीये. किंबहुना हे धाडस पुन्हा कोणी करण्याचं धाडस सुद्धा करणार नाहीये. आणि म्हणून इतकी चांगलं वातावरण आहे आपल्याला या जिल्ह्यामध्ये, इतकं अनुकूल वातावरण आहे या जिल्ह्यामध्ये. आपणच फक्त बाहेर पडायची आवश्यकता आहे, आपणच सक्रिय होण्याची आवश्यकता आहे. आणि जर आपण सक्रिय झालो तर आपली ताकद निश्चितपणानं या रायगड जिल्ह्यामध्ये आपण उभी करणार आहोत. मला शब्द दिलाय तो शब्द खरा करायचा आहे आणि मी त्याकरता काहीही करायला तयार आहे. मी जो शब्द दिलाय पक्ष पक्षप्रमुखांना तो मला खरा करायचा आणि त्याकरता मी काही करायला तयार आहे. तुम्ही केव्हाही बोलवा, माझी यायची तयारी, तुम्ही नाही बोलवलं तरी यायची तयारी आहे, पण नंतर तुम्हाला माझ्या मागे धावायला लागेल. आणि म्हणून सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आता काही महिने उरले, ठीक आहे, चार वर्ष पाच वर्ष व्हायची ते गेले, आता शेवटचे पाच सहा महिने उरलेले आहेत. या पाच सहा महिन्यामध्ये जे आपल्याला संघटनात्मक काम करायचं आहे ते प्रामाणिकपणे आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये बिलकुल कुचराई करू नका, अजिबात कुचराई करू नका. तुमच्या निष्ठेबद्दल काही शंका नाहीये, कोणाच्याही निष्ठेबद्दल काही शंका नाहीये, पण नुसती निष्ठा असूनही चालत नाही ना.
निष्ठा आपण घरातच ठेवली तर उपयोग काय आहे? आणि म्हणून त्या निष्ठेबरोबर आपण सक्रिय होणं आवश्यक आहे. आणि जर पदाधिकारी सक्रिय झाला तर कार्यकर्ता आपोआप सक्रिय होणार आहे. आज सुदैवानं इंडिया आघाडी झालेली आहे. इथे रायगडमध्ये शेका पक्ष आपल्या बरोबर आहे, इथे काँग्रेस पक्ष आपल्या बरोबर आहे, इथे पवार साहेबांची, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे. इथे डाव्या विचारांच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या सगळ्या संघटना आपल्या बरोबर आहेत. सुदैवानं आता मोठ्या प्रमाणात जेवढ्या मुस्लिम संघटना आहेत त्या सुद्धा आपल्या बरोबर येत आहेत, दलितांच्या संघटना आहेत त्या सुद्धा आपल्या बरोबर येत आहेत, आदिवासींच्या संघटना आहेत त्या सुद्धा आपल्या बरोबर येत आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये वीस संघटना आहेत, ज्या संघटना आदिवासी, दलित आणि मुस्लिम समाजामध्ये कार्यरत असलेल्या वीस संघटना या आपल्या बरोबर येत आहेत. मी आज ती नावं नाही जाहीर करत, ती यादी आहे माझ्याकडे. त्या वीस संघटनांच्या प्रमुखांनी सांगितलंय, गीते साहेब पुढची निवडणूक कुठलीही असू दे, आमच्या या वीसच्या वीस संघटना, आमचे सगळे कार्यकर्ते आणि आम्ही हे तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभे राहणार आहोत. अरे भुईसपाट होतील, भुईसपाट, अतिशयोक्ती नाही करत आहे, नामशेष होतील, अतिशयोक्ती नाही करत आहे. या सगळ्या संघटना या रायगड जिल्ह्यातल्या आहेत, ते आपल्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहायला तयार आहेत. राजकीय पक्ष आपल्या बरोबर जे आघाडीचे आहेत ते सगळे आपल्या सोबत उभे राहायला तयार आहेत. अतिशय चांगलं अनुकूल वातावरण तयार होत आहे. आणि म्हणून मग एकतर्फी इंडिया आघाडीचा विजय हा रायगड जिल्ह्यामध्ये शंभर टक्के आपण घेणार आहोत. आणि म्हणून आपली जबाबदारी जास्त आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.